नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या प्लॉटवरती आलो होतो. इथं येण्याचं प्रमुख कारण भरपूरसे प्लॉट जे पाणी उघडल्यानंतर पिवळे पडले होते. तर पिवळापणा कसा आहे आपण माझं बघितलं आपण जवळून, तर हा जो पिवळापणा आहे हा मिक्स मॅक्रोन्यूट्रिएंटची डेफिशियन्सी नाही. आपण जर कधी बघितलं इथं पान जे एकदम पतलं झालेलं आहे, म्हणजे एकदम पतलं झालेलं आहे. इथं जे हे लोहाची कमतरता म्हणजे फेरसची कमतरता इथं या प्लॉटला आहे. इथं तुम्हाला फेरसच द्यावं लागेल. फेरस हे सहा टक्क्यातलं जे इड्डा आहे तर ते ड्रिपमधनं द्यायचं आहे. तर तुम्ही अशात कुठलं फ्रेस फेरस ड्रिपमधनं देऊ शकता. तर तुम्ही जे ॲग्रिसर्च लोह ड्रिप देऊ शकता, त्याच्यामध्ये झिंक, बोरॉन आणि फेरस हे मिक्स येतं. तुम्हाला ते नसेल मिळत तर तुम्ही कुठल्याही चांगल्या कंपनीचं, महाफीडचा असेल, वाल ॲग्रोचा असेल किंवा आणखी ॲग्रोवॉनचा असेल, कुठल्याही चांगल्या कंपनीचं जे फेरस आहे तुम्हाला एकरी एक किलो सोडायचं आहे. पण जे ॲग्रिसर्चचं आहे त्याच्यामध्ये झिंक घ्यायचं काम नाही. पण बाकी जर कधी तुम्ही फेरस घेतलं तर त्याच्यासोबत झिंक तुम्हाला अर्धा किलो घेणं गरजेचं आहे. एकरासाठी फेरसची जी मात्रा आहे एक किलो आहे, तुम्हाला एक किलो ड्रिपमधनं सोडायचं आहे. आपण कधी बघितलं जवळून पुन्हा एकदा हे जे पान आहे एकदम पतलं झालेलं असतं आणि मिक्स मॅक्रोन्यूट्रिएंटची डेफिशियन्सी जे असतं पान हे गडदच राहतं, पण थोडंसं असा हलकासा पिवळापणा येतो याला. पण हे पान जे आहे ते पांढरेपणाकडे याचं आता लक्षणं चालू आहे. आणि भरपूरशा ठिकाणी टेम्परेचर वाढलं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला विनंती असेल की आपल्या प्लॉटला दररोज तुम्ही एक दोन तास पाणी देत राहा, जेणेकरून टेम्परेचर हिटिंगमुळे जे कंदकूच जास्त प्रमाणात येते ते इथं येणार नाही. त्यामुळे तुमचा जर कधी प्लॉट आता दोन चार दिवसापासून टेम्परेचर खूप एक्सेस वाढलेले आहे, आताही आम्ही शेतामध्ये आहे, इथं इथलं टेम्परेचर जर कधी बघितलं आपण तर इथं आता ड्रिपला पाणी इथं चालू आहे. तुम्हालाही विनंती असेल की तुम्ही ड्रिपना एक दोन घंटे ड्रिपना पाणी ठिबकना देणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, जर कधी आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.